रस्त्यावरचा घाण कचरा हा सिन्नरमधला सर्वात मोठा प्रश्न बनत चालला आहे. रस्त्यावरील कचऱ्याची विल्हेवाट लावण्यात सध्या सिन्नर नगर परिषद प्रशासन कमी पडत आहे. त्यात आणखी काही बेशिस्त नागरिकांमुळे ही समस्या आणखी गंभीर बनत चालली आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असून रस्त्याच्या कडेला फेकलेल्या कचऱ्याची विल्हेवाट त्वरित लावली गेली नाही मग मात्र सिन्नरकरांना पुढील काळात गंभीर आजारांना सामोरे जावे लागणार हे सांगण्यासाठी कुण्या भविष्यवेधाची सांगण्याची गरज पडणार नाही हे मात्र नक्की. रस्त्यावर कचरा टाकणाऱ्या नागरिकांवर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश असताना त्याची अंमलबजावणी सिन्नरमध्ये होताना दिसत नाही. परिणामी याचे दुष्परिणाम हे सर्वांना भोगावे लागत आहे. रस्त्यावर टाकलेल्या कचऱ्यामुळे शहराच्या सुंदरतेला गालबोट तर लागतेच लागते, यातून आपण विविध साथरोगांना देखील आमंत्रण देत आहोत. सकाळ संध्याकाळ शुद्ध हवा मिळावी म्हणून शतपावली करणाऱ्यांना अशा दुर्गंधीयुक्त हवेचा सामना करावा लागत आहे. सिन्नर नगर परिषदेची स्वच्छता करणारी गाडी व स्वच्छता कर्मचारी या भागात कधी फिरकले की नाही असा प्रश्न निर्माण होतो. नागरिकांनी देखील शहर स्वच्छ ठेवण्यासाठी पुढाकार घ्यावा असे अपेक्षित असताना मात्र काही नागरिक या उद्देशाला जाणून बुजून हरताळ फासत आहे. अशा प्रवृत्तीविरोधात कठोर अशी कारवाई व्हावी असे असताना मात्र गेल्या अनेक दिवसापासून निद्रावस्थेत असलेले नगरपरिषद प्रशासनाला जाग येईल केव्हा असा सवाल आता नागरिक करत आहे. सरदवाडी रोड परिसरातील बायपासजवळ पसरलेली दुर्गंधी आणि कचऱ्याचे ढीग यामुळे परिसरात लवकरच रोगराई पसरण्याची शक्यता नाकारता येत नसून या गंभीर समस्येकडे प्रशासनाच्या स्वच्छता विभागाने त्वरित लक्ष देण्याची मागणी होत आहे. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.